स्टेजवर केला होता गॅदरिंगला मित्रांनो. आज मी स्टेजवर आल्यानंतर घरात आल्यासारखा बोलतोय का नाही? मग शाळेत आपण भाग घेतला पाहिजे, आपण लक्ष दिलं पाहिजे, लोकांच्या समोर गेलं पाहिजे. आपल्या आत एकदा सन्मानाची सुद्धा चटक लावून घ्यायला लागते. माणसाला एकदा सन्मानाची सवय लागली का नाही, त्याला मग सोनं नको वाटतं, जगातली जन्नत नको वाटतं, त्याला वाटतं जगावं तर सन्मानानं जगावं. आणि ते सन्मानानं जगणं शिकवतं. पारितोषिक घ्यायला येताना लोक मुलं टाळ्या वाजवतात, पाहुणा हातात हात देतो. तो सन्मान माणसाला आयुष्यभराचा सन्मान शिकवण्याचं मूळ आहे, म्हणून आजच्या दिवसाला महत्व आहे मित्रांनो. एकदा ती शरीराला सवय तर झाली पाहिजे ना. आता दोन दिवसापूर्वी कार्यक्रमाला मी अजंठ्याला होतो आणि त्या दिवशी लेकरांनो ते बंद होतं का तर काय असतंय तिथं वेगवेगळे अत्तर वगैरे लावून गेले तर मधमाशा वगैरे तिथल्या हे होतात, कलरला घाबरतात म्हणून. मग त्यांना मी म्हणलं की तुम्ही अचानक बंद करताय तर लोकांची गैरसोय होत नाही का? अचानक बंद म्हणलं होणार का नाही गैरसोय? तर काय म्हणावं कावळे सर, अभया ते म्हणाले की आपल्या देशातल्यापेक्षा बाहेरल्या देशातलेच लोक येतात, ते एक दिवस थांबतात, आपल्या त्यांना कुणाला बघायला सवड आहे? म्हणजे लेणी बघायला आपल्याला सवड नाही, पण कुठल्या तरी धरणाच्या कुठं तर आडोशाला बोट घेऊन जाऊन पाच किलो मटण खाऊन आपलं वडील येतात आणि जगाला सांगतात की तिथं कुणाला सोडत नाही तर आम्हाला फक्त सोडलं, असं सांगून सगळ्या जगाला ते पैसे सोडत असतात. दोन किलो मटण आणि चार किलो मटण तीन माणसात खाल्लं म्हणण्याचं कर्तृत्व भविष्यात करायचं आहे. काही लेणी आपल्याला डोळे भरून बघायचं आहेत, हे ठरवण्याचा दिवस म्हणजे पारितोषिक वितरण दिन आहे मित्रांनो. की आपल्याला जागतिक वारसा आहेत आणि ह्या भारतात आहेत, महाराष्ट्रात आहेत, आपल्याशे पाचशे किलोमीटरवर आहेत, म्हणून एकही सहल एकही सहल चुकवायचं नाही बरं का लेकरांना. कोणतीही सहल असू दे, आपण अभिमानानं जायचं, सन्मानानं जायचं आणि त्या सहलीचा आपण आनंद घ्यायचा. पारितोषिक वितरणामध्ये क्रीडा स्पर्धेमध्ये आपण भाग घ्यायचा आणि त्यातूनच आपण माणूस म्हणून अधिक घडत असतो लेकरांना.